शंकरपाळी असावी तर अशी, जिभेवर टाकताच विरघळणारी, अतिशय खुसखुशीत, खमंग, अचूक प्रमाणासहित, साईजपेक्षा तिप्पट फुलणारी आज आपण गोड शंकरपाळी बनवणार आहोत. तर नमस्कार, मी संगीता, आपल्या foodie sangita चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण अतिशय खमंग, अतिशय खुसखुशीत, भरपूर लेयर्स असणारी, भरपूर पदर्स पडलेली आज आपण अतिशय खुसखुशीत बिस्किटासारखीच आज आपण खुसखुशीत शंकरपाळी बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये की आपली जी शंकरपाळी आहे ती साईजपेक्षा तिप्पट फुललेली आहे. तर यासाठी आपल्याला अतिशय योग्य अचूक प्रमाण घ्यायचं आहे. तर ते सगळं आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अतिशय खमंग खुसखुशीत तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये तळल्यानंतर त्याला किती लेयर्स पडलेले आहेत. बऱ्याचदा काय होतं ना की शंकरपाळी बनवताना जर अचूक प्रमाण घेतलं नाही किंवा तुपाचं प्रमाण कमी जास्त झालं तर एकतर शंकरपाळी कडक तरी होते किंवा मग ती तेलामध्ये टाकताच विरघळते. तर तसं न होता अगदी खुसखुशीत अशी योग्य प्रमाणामध्ये आज आपण शंकरपाळी बनवूया. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी एक वाटी दूध घेतलेलं आहे. तुम्ही दुधाऐवजी पाणीसुद्धा घेऊ शकता. तर एक वाटी दुधाला मी एक वाटी साखर घेतलेली आहे. इथे थोडी कमी घेतलेली आहे, पण तुम्ही एक वाटी दुधाला एक वाटी साखर अगदी परफेक्ट आहे, जास्त गोडसुद्धा होत नाही. आता गॅस सुरू करून आपल्याला हे विरघळवून घ्यायचं आहे. विरघळेल साखर विरघळेल इतपतच आपल्याला हे गरम करायचं आहे. साखर छान विरघळवून घ्यायची आहे आपल्याला. आता आपली साखरसुद्धा छान विरघळलेली आहे. आता टोप खाली घेऊयात आपण. आता त्यामध्ये मी साजूक तूप इथे वापरलेलं आहे. तुम्ही वनस्पती तूप वापरलं तरीसुद्धा चालेल. इथे मी एक वाटीच तूप घेतलेलं आहे, त्यातलं मी अर्धं तूप इथे टाकलेलं आहे आणि अर्धं तूप आपल्याला याचं मोहन करायचं आहे, गरम करायचं आहे, तर ते मी ठेवलेलं आहे तेवढं. आता हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता जे दूध आणि साखरेचं जे मिश्रण आहे ते गरम असल्यामुळे तूप लगेचच त्याच्यामध्ये मेल्ट होऊन जातं. तुम्ही तूप घेताना वितळलेलं तूप घ्या, कारण घट्ट तूप घेतल्यानंतर मग ते ज्या वेळेला आपण गरम करतो त्यावेळेला ते वाढतं. त्यामुळे ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की जेवढी आपल्याला साखर घ्यायची आहे तेवढंच दूध किंवा पाणी आणि तेवढंच आपल्याला तूप घ्यायचं आहे. म्हणजे एक वाटी तूप, एक वाटी साखर आणि एक वाटी आपल्याला इथे दूध घ्यायचं आहे किंवा पाणी घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला गार करायला ठेवायचं आहे. तोपर्यंत मी इथे मैदा चाळून घेते. आता इथे मैदा आपल्याला अंदाजे घ्यायचा आहे, कारण जेवढं आपलं जे मिश्रण तयार झालेलं आहे गोड मिश्रण, तर त्यामध्ये जेवढं मावेल तितकं आपल्याला मैदा टाकायचा आहे. तर साधारण चार ते पाच वाट्या मावतं. आता इथे मी पीठ मैदा चाळून घेतलेला आहे, त्यामध्ये थोडीशी वेलची वेलची पावडरसुद्धा चाळून घेतले, थोडं चवीपुरतं मीठ मी यामध्ये टाकलेलं आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे छान. तोपर्यंत आपलं मिश्रणसुद्धा गार झालेलं आहे. अगदी पूर्ण गार करायचं नाही आहे. त्यानंतर एकीकडे मी इथे मोहनसुद्धा करून घेते. तूप छान कडकडीत गरम करायचं आहे आणि ते या मैद्यावर टाकून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे.
एकीकडे आपलं मिश्रण गार होते होतंय, पूर्ण गार करायचं नाही आहे, थोडं ठेवायचं आहे, म्हणजे अगदी कोमट पण नाही, त्याच्यापेक्षा थोडंसं गारच, कारण एकदम गार केलं तर मग तूप जे आहे ते पूर्ण घट्ट होतं मग. तर बघू शकता अशा पद्धतीने आता हे सगळं आपल्याला मिश्रण ओतायचं आहे एका परातीमध्ये आणि ह्या मिश्रणामध्ये जितकं मावेल जितका मावेल तितकं आपल्याला मैदा यामध्ये ॲड करायचा आहे. आणि जास्त घट्ट म्हणजे जोर लावून मळायचं नाही आहे, साधारण वरच्यावरच आपल्याला मळायचं आहे, जेणेकरून आपल्या शंकरपाळीला भरपूर लेयर्स पडतील. तर जितका मैदा मावेल तितका मैदा आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे. तुम्ही बेताने थोडा थोडा मैदा टाकायचा यामध्ये आणि अशा प्रकारे आपल्याला वरचेवर फक्त हे दाबून असं मळून घ्यायचं आहे. जास्त आपण जसं कणिक मळतो चपातीचं तसं आपल्याला मळायचं नाही आहे, असंच मळून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला साधारण पंधरा ते वीस मिनिटासाठी झाकण ठेवून आपल्याला रेस्टवर ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता की किती घट्ट मी मळलेलं आहे. जास्त घट्टसुद्धा मळू नका, कारण मग ते पंधरा वीस मिनिटानंतर त्यामध्ये तूप टाकल्यामुळे अजून जास्त घट्ट होतं, मग तुम्हाला लाटताना त्रास होऊ शकतो किंवा जास्त मग जोर देऊन लाटावं लागेल. तर अशा प्रकारे मी पंधरा मिनिटांनी बघितले तर थोडंसं घट्ट झालेलं आहे ते, त्याचे असे मी पाच गोळे करून ठेवलेले आहेत. आता लगेच याचे आपल्याला शंकरपाळ्या करून घ्यायच्या आहेत. बघू शकता तुम्ही की इझिली मला लाटता येत आहे, फार जास्त जोर लावायची सुद्धा गरज पडत नाही. तर तुम्ही अंदाजे मिश्रण जे आहे ते मळून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये जो आपण मैदा टाकला होता तो साधारण चार ते पाच वाट्या मैदा मावतो, तर तुम्ही थोडा थोडा मैदा यामध्ये ॲड करा आणि मग पंधरा मिनटं रेस्टवर ठेवल्यानंतर मग गोळे करून आपल्याला हे असेच लाटून घ्यायचे आहेत. आता इथे मी फोल्ड केलेलं आहे चारी साईडनी. जर तुमच्याकडे तुम्हाला भरपूर करायचे आहेत आणि वेळही नाही आहे तेवढा, तर नाही केलं तरीसुद्धा चालेल, कारण सरळ डायरेक्ट जरी तुम्ही केल्यात तरी त्याच्यासुद्धा खूप जास्त लेयर्स पडतात. मी काही अशासुद्धा केल्या होत्या आणि अर्ध्या साध्यासुद्धा केल्या होत्या, पण सगळ्यांना सारख्याच लेयर्स पडलेल्या आहेत. त्यामुळे तसंही केलं तरी चालेल किंवा अशा प्रकारे फोल्ड करून केलं तरी चालेल. आता साईडच्या कडा मी कट करून घेतल्यात. आता शंकरपाळ्या आपल्याला जशा साईजमध्ये हव्यात तशा प्रकारे कट करून घ्यायच्या आहेत, चौकोनी किंवा तुम्ही जशा तुम्हाला कट करायच्या असतील तशा. फक्त जास्त पातळ लाटायची नाही, साधारण जाडसरच लाटायचे आहेत, कारण तुम्ही जितकी जाड लाटणार आहात तितकी शंकरपाळी तुमची जास्त फुलणार आहे, जास्त खुसखुशीत होईल. बघू शकता जाडी तुम्ही, मी एवढी जाडी ठेवलेली आहे. आता या सगळ्या शंकरपाळ्या लाटून एकदाच मी करून घेतलेल्या आहेत. आता एकीकडे तेलसुद्धा छान तापलेलं आहे. आता तेल तापताना अगदी खूप कडकडीत गरम करायचं नाही आहे आणि एकदम कमीसुद्धा नाही. मी थोडंसं टाकून बघितलेलं आहे त्याच्यामध्ये पीठ, तर ते बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला ह्या शंकरपाळ्या सोडून घ्यायच्या आहेत.
आता ह्या शंकरपाळ्या ज्या ते कमीत कमी आपल्याला चार ते पाच मिनटं तळून घ्यायच्या आहेत. अगदी मंद आचेवर ह्या तळू द्यायच्या आहेत. मग हळूहळू त्याला लेयर्स पडायला सुरुवात होते. चमच्याने मी या सगळ्या सुट्ट्या करून घेतल्या आहेत. तर चार ते पाच मिनटं छान त्याचा कलर बदलेपर्यंत आपल्याला या छान तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता त्याचा कलर तर बदललेला आहे आणि साईजसुद्धा जी आहे ती त्याची वाढलेली आहे शंकरपाळीची. जास्त लालसरही करू नका, नाहीतर मग त्या कडकसुद्धा होतील. तुम्ही बघू शकता थोडे थोडे पदरसुद्धा याला पडलेले आहेत. आता शंकरपाळ्या आपण काढून घेऊयात. अतिशय खमंग आणि अतिशय खुसखुशीत अशा शंकरपाळ्या बनतात. तर तुम्हीसुद्धा या दिवाळीमध्ये ह्या पद्धतीची शंकरपाळी नक्की बनवा. तर अशा प्रकारे आपण सगळ्या शंकरपाळ्या तळून तळून घेणार आहोत. थोडा वेळ लागतो पण अगदी खुसखुशीत होतात, कारण मीडियम फ्लेमवर किंवा जास्त फास्ट गॅसवर तुम्ही या फ्राय करू नका, मग त्या वरून कडक होतील आणि आतून मग कच्च्याच राहतील. त्यामुळे अगदी लो फ्लेम जे असते त्याच्यावरच आपल्याला या चार ते पाच मिनटं फ्राय करून घ्यायच्या आहेत. त्याला लेयर्स मगच पडायला सुरुवात होते. तर अशा प्रकारे आपल्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा ह्या अशा पद्धतीने शंकरपाळ्याची रेसिपी घरी नक्की ट्राय करा. रेसिपीची व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आपल्या या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईबसुद्धा करा. तर पुन्हा भेटूया अजून छान नवीन दिवाळीच्याच फराळाच्याच रेसिपीसोबत. सध्या दिवाळीच्या फराळाच्या रेसिपीज येत आहेत, त्यामुळे आपण त्याच सध्या पाहणार आहोत. चला तर मग हॅपी कुकिंग.